आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
या 10 वर्षामध्ये 23 नेते असे आहेत ज्यांनी भाजपाच्या वॉशिंग मशीनमध्ये उडी मारलेली आहे आणि त्यांच्या केसेस एकतर बंद झालेल्या आहेत किंवा बाजूला ठेवले आहेत. 2022 मध्ये शिवसेना फोडली, 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, 2024 मध्ये काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न आहे. 3 पक्ष एक परिवार फोडून देखील हे जे सरकार बसवलेलं आहे आपल्या डोक्यावर, अवकाळी सरकार जे बसवलेलं आहे ते एका बाजूला, अजूनही त्यांना उमेदवार मिळत नाहीये. भाजपाची पॉलिसी हीच आहे, जॉईन ऑर जेल. तुम्ही एकतर आम्हाला जॉईन करा, आमच्या पक्षात या, नाही तर जेलमध्ये जा. या सगळ्या लोकांनी त्यांना सांगितलं आम्हाला जेलमध्ये टाका, पण आम्ही महाराष्ट्राशी गद्दारी करणार नाही, आम्ही आमच्या पक्षाशी गद्दारी करणार नाही.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.